समोर प्रस्तुत करणार आहेत Somalwar high school and junior college Nikalas branch. त्यानंतर संस्कार विद्यासागर के डी के कॉलेज नंदनवन यांनी तयार राहायचं आहे. आता मी स्टेजवर आमंत्रित करते Somalwar high school and junior college Nikalas branch यांना.
कुछ बात है कि हस्ती मिटती नहीं हमारी। कुछ बात है कि हस्ती मिटती नहीं हमारी। सदियों रहा है दुश्मन दौरे ज़मां हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा। है जिसकी ये गुलसितां हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां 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 हमारा। अनादि मी अनंत मी अवाच्य मी तुला, अनादि मी अनंत मी अवाच्य मी तुला, मानिल रिपु जगती असा कवण जन्मला, मानिल रिपु जगती असा कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला. अट्टहास करीती जयी धर्मधारणी, अट्टहास करीती जयी धर्मधारणी, मृत्युशीच गाठ घालुनी घुसे रणी, मृत्युशीच गाठ घालुनी घुसे रणी. अग्निजाळी मजसिना खडग छेदितो, अग्निजाळी मजसिना खडग छेदितो, भिऊनी मला भ्याड मृत्यू पळत सुटतो, भिऊनी मला भ्याड मृत्यू पळत सुटतो. गुणारी तू दया स्वये, गुणारी तू दया स्वये, मृत्यूच्याची भीती निभिवहु, मृत्यूच्याची भीती निभिवहु मजसी. अनादि मी अनंत मी अवध्य मी तुला, अनादि जगती असा कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला. लोटी हिंस्र सिंहाच्या वंदरी लोटी हिंस्र सिंहाच्या वंदरी, नम्रतास समचाटील मम पदांगुला, नम्रतास समचाटील मम पदांगुला. कल्लोळी ज्वालांच्या वेगशी जरी, कल्लोळी ज्वालांच्या वेगशी जरी, हटुनी भवती रचिल शीत सुप्रभावली, हटुनी भवती रचिल शीत सुप्रभावली. आण तुझ्या तोफाना शूर सैन्य ते, आण तुझ्या तोफाना शूर सैन्य ते, यंत्र तंत्र शस्त्र अस्त्र आग ओकते, यंत्र तंत्र शस्त्र अस्त्र आग ओकते. हला हला त्रिनेत्र तो, हला हला त्रिनेत्र तो, मी तुम्हासी तैसाची, मी तुम्हासी तैसाची, खिळूनी जिरवितो, खिळूनी जिरवितो. अनादि मी अनंत मी अवध्य मी खरा, अनादि मी अनंत मी अवध्य मी खरा. जगती असा कवण जन्मला, जगती असा कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सोमलवार हायस्कूल निकालस ब्रांच यांच्या विद्यार्थ्यांसाठी.
यावर्षी नागपूर जिल्ह्यातील एकूण ब्याऐंशी शाळांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि आयोजकांच्या सफल उद्देशाच्या सफलतेकडे वाटचाल केली. ही स्पर्धा अ गट वर्ग तीन ते पाच आणि ब गट वर्ग सहा ते दहा या दोन गटात घेतल्या गेली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करायला मी विनंती करते बालकला अकादमीच्या अध्यक्ष सौ मधुरा गडकरी यांना. मधुरा गडकरी
देवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. रत्नाकरा धौतपदां हिरा हिमालय किरीटिनीं ब्रह्मराजर्षि रत्नाढ्यां वंदे भारत मातरम. काल आपण जन्माष्टमी साजरी केली, त्याच्यानंतर आपला स्वतंत्रता दिवस पण साजरी केला आणि आज या पवित्र भूमीमध्ये आपल्याला कार्यक्रम करायला मिळाला, यापेक्षा अजून कुठलं भाग्य असू शकत नाही असं मला वाटतं. या दोनही इथे ज्या समाधी मंदिराचं आज सगळ्या मुलांनी दर्शन घेतलं, तर या दोनही रत्नरूपी दीपस्तंभांना मी नमन करते, भारतमातेला वंदन करते, जगद्गुरु श्रीकृष्णाला वंदन करते.
काका, कार्यक्रमाचं हे करतो मी फोन तुम्हाला फ्री झालं की.
मंचावर उपस्थित असलेले या सगळ्या इथे समोर बसलेल्या मुलांचे आजोबा, माझे बाबा आणि आपल्या भारतीय भारताचे केंद्रीय मंत्री, खूप खूप त्यांचं स्वागत करते. त्यानंतर आपल्याला लाभलेले परीक्षक, तीनही परीक्षकांच्या वतीने आपल्यासाठी आज विनंती करून आम्ही त्यांना थांबवून घेतलं. अनिरुद्ध दादांना नमस्कार. त्याच्यानंतर आमचे श्री शिक्ष स्त्री शिक्षण प्रसारक मंडळाचे रवींद्र काका आणि काकू. कार्यक्रमाचं प्रास्ताविक असं म्हणजे की आता हे चौथं वर्ष आहे.
जोशी यांचा सत्कार करावा.
स्त्री शिक्षण प्रसारक मंडळ.
केली, बास्केटबॉलची केली, कबड्डीची केली, खो खोची केली, ॲथलेटिक्सची केली किंवा आता जिम्नॅस्टिकची केली, तर ते विसरून जातात. आता माझ्या इकडे माझे नातू आहेत, ते आता बॅडमिंटन खेळायला गेले तर ते बघत नाहीत. छोटीशी नात आहे ती जिम्नॅस्टिकच्या याला जाते रोज रेग्युलरली. तर मी आता तिच्या मॅडम मला भेटले, मी त्यांना तिथे मोठा हॉल आणि सगळी व्यवस्था करून दिली. आणि आता माझा प्रयत्न आहे की एक लाख मुलं मुली मैदानावर उत्तम खेळली पाहिजे आणि ती जर खेळली तर त्यांच्या स्पोर्ट्समुळे, आपल्या सांस्कृतिक कल्चर गुणांमुळे आपल्या इथलं व्यक्तिमत्व तयार होणार आहे. आणि शेवटी समाजामध्ये ज्यांचं व्यक्तिमत्व उत्तम आहे, चांगलं आहे, त्याच्याचकडे लोक आदराने बघतात. आणि म्हणून या तुमच्यासारख्या अनेक मुलांना या स्पर्धेमध्ये भाग घेण्याची संधी मिळाली, हा सगळ्यात मोठा पुरस्कार आहे. कारण मी जेव्हा लहानपणी आम्ही क्रिकेट खेळायचो, मी नेहमी ही गोष्ट सगळ्यांना सांगतो, रवीला माहिती आहे ती, की आमच्या आठव्या वर्गात असताना आम्ही स्वातंत्र्याचा रौप्य महोत्सव झाला आणि त्यावेळी आमच्यामधली एक मुलगी होती, तिने इंग्लिशमध्ये भाषण दिलं आणि ती नेचरला नटरू म्हणाली आणि <laughs> ती अडकायला लागली. तर आम्ही मागे बसून तिला अरे पाणी पी, पाणी पी म्हणून आवाज देत होतो. हे बघितल्यावर आमच्या मुख्याध्यापक होते दवंडे सर, त्यांनी मग आम्हाला बोलावलं, आमची चांगली धुलाई केली आणि त्यांनी आम्हाला असं म्हटलं की तिच्यात हिंमत तरी आहे भाषण द्यायची, तुमच्यात तर ती पण नाही. मी कधी भाषणाच्या भानगडीत नाही पडलो, पण त्यांनी उलटा पाणी चढवल्यामुळे हे म्हणतात आता आता एकदा सुरूच करू, भाषणही देऊन दाखवू, म्हणून मी भाषण द्यायला सुरुवात केली आणि हळूहळू मला बक्षीस मिळता मिळता मला विद्यापीठाचं गोल्ड मेडल मिळालं. स्पोर्ट्समन स्पिरिटच्या भावनेतून याला स्वीकार करा. ज्यांना बक्षीस मिळणार आहे, पहिलं, दुसरं, तिसरं, त्या सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्यांना बक्षीस मिळालं नाही पण त्यांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला त्याही मुला मुलींना पण खूप खूप शुभेच्छा देतो. आणि दोघांनी पण मिळून आपला प्रयत्न सोडता कामा नये. हम होंगे कामयाब एक दिन, हे जे गीत होतं की एक दिवस नक्की आम्ही यशस्वी होऊ, या पॉझिटिव्हिटी आणि विश्वासाने तुम्ही जर काम केलं तर नक्कीच एक दिवस तुमच्यातला कलाकार तुम्हाला प्रतिष्ठा, मान, सन्मान सगळं मिळवून देईल. आणि म्हणून तुमच्या उज्ज्वल भविष्याकरता खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. नमस्कार.